Hello, shabdfule या आपल्या podcast वर आपण ऐकणार आहोत शब्दफुले लघुकथा लेखन स्पर्धा 2024 मधील एक katha, रस्ता. लेखन अमोल परब, आवाज सुजाता. गेल्या कितीतरी वेळापासून तो त्या एकेकट्या रस्त्यावर गाडी चालवत होता. गाडीच्या विंडशील्डवर आदळत असलेल्या जोरदार पावसाच्या माऱ्यामुळे मेटाकुटीला आलेले वायपर आता धापा टाकायला लागले होते. विंडशील्डची काच आतून हातानं पुसत समोर अजगरासारख्या पसरलेल्या त्या रस्त्याला आजूबाजूच्या खुणांसोबत पडताळून बघत आपण नेमकं कुठे आहोत याचा तो अंदाज घेत होता. पण त्याच्या नजरेतल्या परिघात येणाऱ्या तिथल्या कुठल्याही गोष्टीबाबत त्याला काहीच कळत नव्हतं. दूर दूरपर्यंत कोणाचीच चाहूल नाही. जिथवर नजर जाईल तिथवर पसरलेलं माळरान. मध्येच कुठलंसं झाड वर्षानुवर्ष कोणाची तरी वाट पाहत उभ्या असल्यागत भासत होतं. पावसाचे दिवस असल्याने सगळी जमीन हिरव्या गालिच्याने आच्छादित झाली होती. जणू त्या आसमंतात कोंडलेली हिरवी शांतता. एखाद्या चित्रात शोभावं असं काहीसं दृश्य. पण ह्या सगळ्यात फक्त विचित्र काय भासत असेल तर त्या हिरव्या गालिच्याच्या बरोबर मध्यातून धावणारा तो रस्ता आणि त्या रस्त्याच्या दुसऱ्या टोकाला त्या अख्ख्या परिसराचा घास घ्यायला टपलेल्या त्या गर्द काळ्या ढगांच्या सावल्या. निघताना टँक फुल केलेली असल्यामुळे त्याला तसं काही काळजी करण्याचं कारण नव्हतं. पण आत्तापर्यंतच्या त्याच्या अनुभवावरून आपण बहुतेक रस्ता चुकलो असल्याचा त्याचा संशय सरणाऱ्या हरेक क्षणापाठी खात्रीत बदलत होता. पण लवकरच आपण मुख्य रस्त्याला लागू याची त्याला खात्री होती. अन तो याच खात्रीच्या जोरावर अजूनही न थांबता गाडी चालवत होता. पाऊस खूपच पडत होता. त्याने मोबाईलमध्ये पाहिलं. GPSवर त्याचा निळ्या रंगाचा बाण कधीपासून एकाच ठिकाणी गोल गोल फिरत होता. बहुधा नेटवर्क नसल्याने GPS म्हणावं तसं काम करत नव्हतं. त्यामुळे आपण नक्की आहोत तरी कुठे याचा त्याला काही अंदाज बांधता येत नव्हता. उगाच साला मघाशी या GPSच्या भरवशावर हा शॉर्टकट घेतला. हे सगळं हिच्यामुळे झालंय. तरी सांगत होतो निघालोय वेळेत, पोहोचेन 2 तासात. सतत 15 मिनिटांनी फोन करून कुठे पोहोचलात कुठे पोहोचलात. मग मोबाईलवर बोलताना GPSने जो दाखवला तो घेतला रस्ता आणि आता हा रस्ता संपतच नाहीये आणि GPS पण आता चालत नाहीये. तो खूप चिडला होता.
त्या एकेकट्या रस्त्यावर गाडी चालवताना सुरुवातीला आलेला त्याचा कंटाळा आता इतका वेळ गाडी चालवून देखील आपण कुठे पोचत नाही आहोत या विचारांनी काळजीत बदलला होता. कारण आजवर इतका एकाकी रस्ता त्याने त्याच्या उभ्या आयुष्यात अनुभवला नव्हता. त्याचा एकटेपणा त्याच्या मनाविरुद्ध त्याच्या मेंदूला नकारात्मकतेची कलई चढवत होता. पण त्याच्याकडे दुसरा कुठला पर्यायही नव्हता. इतक्यात त्याचे डोळे लकाकले. त्याने समोर निरखून पाहिलं. मनाची खात्री पटताच त्याने समाधानाचा सुस्कारा सोडला. कारण विंडशील्डवर कोसळणारं पावसाचं पाणी जीवाच्या आकांतानं दूर ढकलत हलणाऱ्या त्या वायपरच्या हालचालीतून निर्माण झालेल्या तात्पुरत्या कवडशातून रस्त्याच्या मधोमध एका ठिकाणी त्याला एक गाडी अगदी त्याच्या गाडीच्या रेषेत त्याच्या पुढे चालत असताना दिसत होती. त्या गाडीला पाहताच त्याला खूप आनंद झाला. समोरच्या गाडीला आपल्या अस्तित्वाची जाणीव व्हावी म्हणून त्याने जोरजोरात स्वतःच्या गाडीचा हॉर्न वाजवायला सुरुवात केली. पण पावसाच्या आवाजाने बहुधा समोरच्या गाडीतल्या ड्रायव्हरला ह्याने पाठीमागून मारत असलेला हॉर्न ऐकू येत नव्हता. ह्याने पुढच्याच क्षणाला आपल्या गाडीचे हेडलाईट्स अप्पर डिप्पर मारत मिचकवायला सुरू केले, जेणेकरून त्याला हॉर्न ऐकायला जात नसेल तर निदान गडद वातावरणात त्याला आपल्या दिव्यांचा प्रकाश तरी जाणवेल आणि तो आपल्यासाठी थांबेल. अशा परिस्थितीत आपल्या या प्रसंग अवधानाचं त्याला स्वतःलाच खूप कौतुक वाटलं आणि लवकरच त्याने आपल्या या निर्णयाला धन्यवाद देखील दिले. समोरची ती गाडी आता आपला वेग कमी करत पार्किंग लाईट ऑन करून हळूहळू रस्त्याच्या डाव्या साईडला थांबत असल्याची त्याला जाणीव झाली. हे पाहून त्याने लगेचच आपला वेग वाढवला आणि त्या गाडीच्या उजव्या बाजूला आपली गाडी आणून थांबवली. आपल्या हँडरेस्टवरच्या बटनाने डाव्या बाजूची काच खाली सरकवली आणि हा रस्ता कुठे जातो, ऐकताय का, असे त्याच्यासाठीचे तात्कालीन आत्यंतिक गरजेचे प्रश्न तो त्या गाडीतल्या माणसाला विचारू लागला. बाजूच्या गाडीची काच खाली आलीच नाही. त्याने पुन्हा एकदा प्रयत्न केला, पण उत्तर शून्य. बाहेर पाऊस देखील आता तुफान कोसळत होता. उघडलेल्या खिडकीतून पावसाचं पाणी जोरात आत येत होतं. मरो, कोणीतरी बेवडा किंवा गर्दुला असेल किंवा एखादी गँग आपल्याला एकटं पाहून आपली गाडी घेऊन पळून गेले तर या ठिकाणापासून बाहेर यायचे पण वांदे होतील. Hello, are you there? Excuse me.
एक दोनदा दबकत हाक मारत अखेर वैतागून त्याने काच वरती करत त्याची गाडी सुरू केली आणि तो पुढे निघाला. तो काही अंतर पुढे गेला असेल की आता त्या मागे थांबलेल्या गाडीची ड्रायव्हरच्या बाजूची काच खाली आली आणि त्यातून एक थरथरता हात बाहेर आला. पुढे जाणाऱ्या त्याच्या रिअर मिररमध्ये मघाशी पाठीमागे सुटलेल्या त्या गाडीतून बाहेर आलेल्या त्या माणसाच्या हाताचं प्रतिबिंब उमटलं होतं. पण दुर्दैवानं समोरच्या रस्त्यावर एकाग्रतेने पाहत इथून बाहेर पडण्यासाठी धडपडत असलेल्या त्याच्या नजरेच्या टप्प्यात त्या हाताचा इशारा दिसलाच नाही. तो आता प्रचंड वेगाने गाडी चालवू लागला. त्याचा खूप राग राग होत होता. आपण का आपल्या नेहमीच्या रस्त्याने घरी गेलो नाही? आपण का बायकोचं ऐकलं? आपण का हा शॉर्टकट घेतला? फुकटची पनवती मागे लागली. तो आपल्या विचारात गुंतलेला असतानाच अचानक त्याला रिअर मिररमध्ये प्रकाशाची उघडझाप होताना दिसली. पाठोपाठ त्याला हलकासा पण खूप अगतिकतेने वाजत असलेला हॉर्न ऐकू येऊ लागला. बाहेरच्या पावसामुळे आणि गाडीच्या सगळ्या काचा बंद असल्यामुळे त्याला पाठीमागून येणाऱ्या गाडीचा हॉर्न नीटसा ऐकू येत नव्हता. पण त्या गाडीच्या हेडलाईटची होणारी उघडझाप, त्याच्या पाठचा गाडीवाला त्याला गाडी थांबवायला सांगत होता हे मात्र नक्की होतं. पण तो कोण असेल? आपल्यासारखाच कोणीतरी असेल का? की मरो, बघू कोण आहे ते. त्याने स्वतःशीच एक विचार करत पुढे थोडी मोकळी जागा बघून रस्त्याच्या डाव्या बाजूला आपली गाडी आणून थांबवली. पुढच्या काही क्षणातच पाठीमागची गाडी त्याच्या उजव्या बाजूला येऊन थांबली. बाजूच्या गाडीवाल्याने त्याच्या गाडीची डाव्या बाजूची काच खाली केली आणि ह्याची बोबडीच वळली. हा रस्ता कुठे जातो? ऐकताय का? बाजूच्या गाडीतला गाडीवाला त्याला विचारत होता. तेच सारे प्रश्न जे त्याला मघाशी पडले होते. Hello, are you there? Excuse me. हा आता खूप घाबरला होता. त्याच्या तोंडून शब्दच फुटत नव्हते. पण तो उत्तर तरी काय देणार होता आणि कोणाला देणार होता? कारण बाजूच्या गाडीत देखील तो स्वतःच बसला होता आणि त्याच्या तोंडी तेच प्रश्न होते, सोबत तेच हावभाव जे त्याने मघाशी पाठीमागे रस्त्यात त्याच्या पुढची गाडी थांबल्यावर त्या काचेआड दडलेल्या त्या गाडीवाल्याशी बोलताना वापरले होते. मघाशी तो गाडीवाला काच का उघडत नव्हता याचं उत्तर त्याला आता आपल्या गाडीच्या बंद काचांच्या अलीकडे मिळालं होतं.
हा काही बोलत नाही म्हणून अखेर वैतागून तो गाडीवाला आपली गाडी घेऊन निघून गेला. पुढच्याच क्षणाला हा भानावर आला. आपली काच खाली करत त्याने आपला हात थरथरत खिडकीबाहेर काढला आणि पुढे गेलेल्या गाडीला थांबायचा इशारा करू लागला. पण बहुधा वेगानं पुढे जात असलेल्या त्या गाडीतल्या त्याला देखील त्याच्या रिअर मिररमध्ये पाठीमागे एकटाच उरलेल्या त्याने दिलेला सावधानतेचा इशारा पुन्हा कोसळू लागलेल्या त्या गूढ पावसात दिसला नव्हता. म्हणतात ना, कुछ रस्ते आपको सिर्फ लेके नहीं जाते, आपको लेके चले जाते हैं. कथा रस्ता, लेखन अमोल परब, आवाज सुजाता. तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. त्यामुळे आम्हाला नक्कीच प्रोत्साहन मिळेल आणि नवनवीन कथा करण्याचा उत्साह वाढेल. तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि या उपक्रमाला प्रोत्साहन द्या. आणि तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा शब्दफुले प्रथमच ऐकत असाल तर लगेच हे चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी असलेलं बेल आयकॉन क्लिक करा, तर अपलोड झालेल्या नवीन कथेचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल तुमच्या मोबाईलमध्ये. कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तुमच्या दीर्घकथा पाठवण्यासाठी फेसबुक, इंस्टाग्राम तसंच ईमेलवरही तुम्ही मला संपर्क करू शकता. YouTube, Spotify, Gaana.com, JioSaavn, Apple podcast, Amazon music, Wynk music, Storytel Marathi अशा अनेक प्लॅटफॉर्मवर शब्दफुले ऐकता येईल. तिथे तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि स्टार रेटिंग देऊन मला प्रोत्साहन द्या. तुमचा फीडबॅक तुम्ही मला ईमेलने कळवू शकता. shabdfule@gmail.com हा आहे ईमेल ID. शब्दफुले या फेसबुक पेजवर तसंच sujata_shabdfule या इंस्टाग्राम पेजवर तुम्ही मला फॉलो करू शकता. तिथे DM करून तुमचा फीडबॅक कळवू शकता. सर्व लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिल्या आहेत, नक्की चेक करा. शब्दफुलेशी कनेक्टेड राहण्यासाठी तुम्ही आमची व्हॉट्सअप कम्युनिटी जॉईन करू शकता, त्यासाठी मला नक्की संपर्क करा. तर आजच्या या भागात मी सुजाता आपला तुर्तास निरोप घेते. Stay blessed, stay blessed. Thank you. धन्यवाद.